आता विधानसभेमध्ये पुराव्यानिशी वैद्यकीय शिक्षण मंत्री यांनी दोन हजार तेवीस चोवीस मध्ये चारशे नऊ खाजगी कॉलेजांना, नर्सिंग कॉलेजला मान्यता दिली आणि ते कायद्याच्या कुठल्याही कक्षेत बसत नसताना दिली. ही ती चारशे पाच कॉलेजेसची यादी. त्याच्यामध्ये रेट कार्ड असा होता, संचालक अजय चंदनवाले जे शिक्षण संचालक म्हणून पदभार सांभाळतायत, ते मंजूर नामंजूर हे धोरण पत्करत शेवटी मंजूर द्यायचे आणि त्यासाठी प्रत्येक कॉलेजकडनं ते पाच लाख रुपये घ्यायचे. उपसचिव सासुलकर हे पाच लाख रुपये असं रेट कार्ड त्या शिक्षण संस्थांनी जाहीर केलंय. मनोहर हिरे, अमीर मुजावर यांचा रेट वेगळा होता. असं मिळून प्रत्येक कॉलेजच्या मागे पन्नास लाख ते एक कोटी रुपये घेतले जायचे. आणि असं करत स्वा म्हणजे महाराष्ट्र स्थापन झाला त्याच्यानंतर चारशे त्र्याऐंशी कॉलेज होते, आता त्याच्या अधिकचे चारशे पाच कॉलेज टाकले. त्यामुळे नर्सेस किती वाढणार, काय वाढणार हे सोडून द्या, पण हा जवळ चारशे साडेचारशे कोटी रुपयाचा भ्रष्टाचार या मंत्री महोदयांनी या प्रकरणात केलेला आहे. तसंच पुराव्यानिशी आम्ही हे देखील सादर केलं आहे की नाशिकला एक आनंदीबाईची वेडी वाडा नावाचा एरिया आहे, तिथे आनंदीबाईंची गडी होती, आनंदीबाई पेशवे यांची गडी होती. मला आठवतं लहानपणी नाशिकमध्ये तिथे मोठे मोठे वॉटर टँक होते आणि मोठ्या मोठ्या पाण्याच्या व्यवस्था त्याच्यातनं केल्या जायच्या. तेथील देवराम साठे आणि काही जणांनी मिळून खोटी कागदपत्र बनवून पुरातत्व विभागाला खोटे कागदपत्र दाखल करत एक तीस गुंठ्याची जमीन ही या मंत्रिमंडळातल्या एका मंत्र्याने स्वतःच्या नावावर करून घेतली आहे. पुरातत्व विभागाने काही अंशी या प्रकरणाला सहकार्य केलंय आणि ऐतिहासिक गडीची जमीन सरकारी पदाचा गैरवापर करून एका सरकारच्या मंत्र्याने स्वतःच्या नावावर करून घेतल्याचा हा पुरावा आहे. हा सातबारा नाशिकहून आलेला आहे. ही जागा सरकारची आहे, तेव्हा सरकार याच्यावर चौकशी करेल, नर्सिंग कॉलेज बाबत चौकशी करेल अशी आमची अपेक्षा आहे. नाही, जनसुरक्षा कायदा आणतातच तुम्हा सगळ्यांना गळफास लावायला, म्हणजे मी पण आहे त्याच्यात. महाराष्ट्रात कोणाला काही बोलूच द्यायचं नाही असे कायदेच आणले जात आहेत. तुम्ही महाराष्ट्राच्याकडनं महाराष्ट्रात आता दुसरी काय अपेक्षा करताय? आणि मी आतमध्ये बोललो आहे की आत्ताच्या काळात जर संत तुकाराम असते, संत कबीर असते, नामदेव ढसाळ असता तर त्याला जेलमध्येच बसावं लागलं असतं. कारण का गरिबांच्या व्यथा, अन्याय, विद्रोह सहनच करायचं नाही असं मत महाराष्ट्राची भूमिका झालेली दिसते.
आव्हाड साहेब, एकनाथ शिंदे म्हणाले की सत्ताधारी आणि विरोधक या विकासाच्या दोन पाया आहेत, रथाचं चाक आहे.
ते फक्त बोलण्यापुरतं आणि ऐकण्यापुरतं बरं
नाही नाही, पुढील प्रश्न असा आहे, दोन दिवस अधिवेशन संपायला आलं तरी अजून विरोधी पक्ष नेत्याची नियुक्ती नाही.
नाही, म्हणजे तेच ना, ते ऐकायला बरं वाटतं फक्त आतमध्ये. असं एक कृती आणि बोल याच्यामध्ये फरक असतो. बोलायचे दात वेगळे असतात, दाखवायचे दात वेगळे असतात आणि खायचे दात वेगळे असतात.
विरोधी पक्ष नेत्याची निवड अजूनही झाली.
ती होणार पण नाही. काय सरकारला काही करायचंच नाही, कायदेच पाळायचे नाही.
नर्सिंग कॉलेज में किस तरह का करप्शन हुआ है?
उन्नीस सौ साठ से लेके आज तक चार सौ तिरासी नर्सिंग कॉलेज थे. अचानक चार सौ पांच नर्सिंग कॉलेज को मान्यता दी गई है और एक कॉलेज के पीछे पचास लाख से लेके एक करोड़ रुपए तक लिए गए हैं. चार सौ पांच कॉलेज कैसे दिए जाते हैं, उसको क्या रूल्स एंड रेगुलेशंस लगाए जाते हैं, इसके बारे में कुछ भी बातचीत नहीं हुई है, कुछ भी बात नहीं की है. सरकार क्या चाहती है, ये सिर्फ हमने सवाल पूछा है और हमने आंकड़े भी दिए हैं कि उसका रेट क्या है. चंदन वाले नाम का जो इंचार्ज है उसका रेट भी हमने बताया है. अब सरकार साफ छवि बता दे अपनी कि अपनी छवि क्या है, ये चार सौ पांच कॉलेज कैसे दिए गए.
कामरा
नाही, ते कोणाविषयी बोलले काय स्पष्टच होत नाही त्यांच्या कवितेवर.
विधानसभेत सावित्रीबाई आणि महात्मा फुलेंना भारतरत्न मिळावा ही मागणी अनेक वर्षापासूनची आहे. आता ठराव मंजूर झाला आहे, केंद्राला पाठवणार आहे.
असं आजच्या परिस्थितीमध्ये सावित्रीबाईंनी जे काम केलं होतं, कारण का त्यांनी परंपरेविरुद्ध जाऊन शाळा उघडल्या.